हा, खूप रिलीफ वाटतंय कारण की आज मनु भाकरचं फायनली मेडल आलं. टोकियो ऑलिम्पिक्सच्या वेळी मी तिथं होतो. खूप अनफॉर्च्युनेट होतं की ती मेडल जिंकू शकली, पण सगळ्यांना माहिती होतं की इथे हिच्यामध्ये ती कॅपेबिलिटी आणि आज पहिली महिला शूटर ठरली जिनं भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये शूटिंगमध्ये पदक जिंकलं. अम, मला वाटतं ती जिंकली त्याचं मोठं कारण होतं जसपाल राणा. जर कदाचित जसपाल राणा नसलं असतं तर मला वाटत नाही हे पदक भेटणं तिला शक्य होतं. कुठंच चूक नाही केली म्हणून. इनफॅक्ट तिचं एखादं सिल्वर मेडलही आलं असतं, पण मग सिल्वर आलं असतं लोकांना वाटलं असतं की मग गोल्ड हुकलं. पण छान वाटलं आज ब्रॉन्झ मेडल, दुसरा दिवस आणि आता जोश आलाय, छान वाटतंय. मनूचा मनूसोबत इंटरव्ह्यू केला, जसपाल राणासोबत इंटरव्ह्यू केला. अम, फारच उत्तम वाटतंय कारण की जेव्हा भारतीय ॲथलीट अशा मोठ्या मंचवर मेडल जिंकतो आणि ऐतिहासिक पहिली महिला ठरली आहे. इतक्या याच्यामध्ये कोणी पदक जिंकलं नव्हतं, जसं पी व्ही सिंधूने दोन हजार सोळामध्ये केलं होतं. पहिली महिला जिनं अ, अ, पहिली ती होतं, मेन आणि मेन्समध्ये कोणीच जिंकलं नव्हतं बॅडमिंटनमध्ये. तसं मोठा इतिहास रचला आहे. शॅटरूचं व्हेन्यू लकी ठरलं आहे. ती तिनं नेहमी म्हणलं की मी भागवत गीता वाचते आणि त्याने मला मी रिलीज झाले. तिने त्यांच्या एका अ, महाराजांनासुद्धा नाव अ, सांगितलं, अम, आनंद वेसव्यास, त्यांनी काही असं काहीतरी नाव होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की काय करायला पाहिजे. आणि बघा स्पिरिच्युअलिटीची किती किती अम, ताकद असते. म्हणजे मला तर वाटतं की प्रत्येक माणसं म्हणजे नास्तिक असता माणूस का असता मला कळत नाही. तुम्ही देवामध्ये विश्वास ठेवलाच पाहिजे. जे मोठे मोठे एवढे लोक अशक्य अ, म्हण आहे, अशक्य ते शक्य करतो. म्हणजे अशा किती गो किती गोष्टी अशा जी you know अशक्य असते, पण देवाच्या मदतीनं ते होती. पण खूप छान वाटलं की या मोठ्या मंचवर तिने असं म्हणलं की भगवद्गीता वाचून मला खूप प्रेरणा भेटली आणि प्रोसेस करत राहा, फलची चिंता करू नका. तिचे अजून दोन इव्हेंट बाकी आहे बाय the way. आणि म्हणून म्हणले की ब- जसपाल राणा म्हणला की अम, नक्कीच अ, अ, त्याच्यातही मेडल येईल आणि होप तीन आले तर खूपच उत्तम होईल. अ, पण अम, आज बाय the way शूटिंगमध्ये आणखी दोन चांगले न्यूज आले. मेन्स टेन मीटर एअर रायफलमध्ये अर्जुन बबुता फायनलमध्ये पोहोचला आणि रमिता जिंदलसुद्धा वुमेन्स फायनलमध्ये. उद्या परत दोन मेडलची अपेक्षा आहे. आज आर्चरी टीमनं डिसअपॉइंटिंग केलं. वुमेन्स टीमनी क्वार्टर फायनलमध्ये मॅच हरले. त्यांना बाय भेटलं होतं, तितकं चांगलं परफॉर्म केलं होतं टीम इव्हेंटमध्ये, पण क्वार्टर फायनलमध्ये हरले. त्यानंतर सुमित नागालसुद्धा टेबल टे माफ करा टेनिसमध्ये पहिल्या राऊंडमध्ये हरला. ऑल्दो त्याचा क्ले हा फेवरेट सरफेस आहे तरी हरला. अ, ठीक आहे, अजूनही अजूनही बरेच इव्हेंट बाकी आहे. शूटिंगकडनं मला अजून काही अपेक्षा आहे. शूटिंगमध्ये मला असं वाटतं आणखी एक मेडल तरी कमीत कमी येईल, एकपेक्षा जास्त येऊ शकतं.
बघायला मजा येईल की अम, कोण कोण अजून मद पदक जिंकत आहे. आता आता गाडी तापली आहे भारताच्या कंडिशनमध्ये. नक्कीच अ, येणाऱ्या काळात अ, अनेक पद भेटेल. मला असं आता वाटायला लागलं की बहुतेक भारत यावेळेस दहा मेडल जिंकल. म्हणजे जे टार्गेट होतं दहा, एखादंच क्रॉसही करू शकतो. अ, पहिले आधी मला असं वाटलं होतं खरं की एखादं शूटिंगमध्ये एकही मेडल येणार नाही, कारण की जे टोकियो ऑलिम्पिक्समध्ये मी बघितलं होतं की अ, खूप प्रेशर हँडल, पण हे प्रेशर हँडल मनु भाकरने शिकले आणि बाकीचे पण शूटर हँडल करताय. आणि आज ते नक्कीच अ, मनु भाकरच्या मेडलनी त्यांना खूप प्रोत्साहन भेटलं असेल आणि येणाऱ्या काळात नक्कीच शूटिंगमधनं भारताला चांगली गुड न्यूज येईल. तर I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Bye bye.